आज दिनांक 23 एप्रिल 2024 रोजी आम्ही बिरसा फायटर्स संघटनेतर्फे nandurbar loksabha मतदारसंघासाठी अपक्ष उमेदवार म्हणून आमच्या बिरसा फायटरचे कार्यकर्ते गोपाल सुरेश भंडारी यांचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. काही तांत्रिक कारणांमुळे मी आज उमेदवारी अर्ज भरणार होतो, परंतु तो उद्या मी दाखल करणार आहे. आमचा बिरसा फायटर संघटनेचा congress उमेदवाराला अजिबात पाठिंबा नाही, ती एक निव्वळ अफवा होती. परंतु एक मात्र हे एक सत्य आहे की बिरसा फायटर संघटनेचा जो उमेदवार आहे त्याला nandurbar loksabha क्षेत्रातील आठी तालुक्यातील वाढता पाठिंबा बघून, गावाच्या गावी मिळणारा पाठिंबा बघून काँग्रेसच्या उमेदवारांना आपली जी भीती आहे, पराभूत होण्याची भीती आहे, ती निर्माण झाली असल्यामुळे त्यांनी आमच्या संघटनेमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला आणि त्या फुटीरवादी कार्यकर्त्यांमार्फत आमचा बिरसा फायटर संघटनेचा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा आहे अशा पद्धतीची निव्वळ अफवा फैलवण्यात आली. ती सरासर खोटी आहे. त्या फुटीरवादी कार्यकर्त्यांनी एक स्वतंत्र आणि वेगळी अशी संघटना त्या उमेदवाराला, काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा देण्यासाठी तयार केलेली आहे. त्यांचा आणि आमचा काही संबंध नाही. मी sushilkumar Pawara, बिरसा फायटर्स संघटनेचा संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष. nandurbar loksabha मतदारसंघासाठी अपक्ष उमेदवारी मी करणार आहे हे घोषित झाल्यानंतर मला 58 सामाजिक संघटनांचा पाठिंबा मिळाला. त्याच्यानंतर nandurbar loksabha क्षेत्रातील आठी तालुक्यातील दिवसेंदिवस मिळणारा मला पाठिंबा बघून आणि त्याचबरोबर दिवसेंदिवस गावोच्या गावी जनतेचा मिळणारा पाठिंबा बघून काँग्रेसच्या लोकांना, काँग्रेसच्या उमेदवाराच्या पायाखालची माती घसरली आहे. त्यांना 100% आपण पराभूत होणार आहे ही भीती निर्माण झाल्यामुळे काँग्रेसच्या काही लोकांनी आमच्या संघटनेमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आमच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांमार्फत त्यांना आमिष दाखवून माझ्यावरती मी उमेदवारी मागे घ्यायला पाहिजे म्हणून माझ्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न केला. या दबावाला मी दुर्लक्ष केलं, परंतु एका पदाधिकाऱ्यांनी मी माघार घेत नाही म्हणून मला मनवण्यासाठी माझं जे काम सुरू आहे ते विस्कळीत करण्यासाठी तडकाफडकी राजीनामा दिला. त्याच्यानंतर त्याच पदाधिकाऱ्यांनी काही लोकांना हाताशी घेऊन एक नवीन संघटना तयार करण्याचा प्रयत्न केला आणि त्या संघटनेद्वारे आम्ही काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा देणार आहोत अशा पद्धतीची त्यांनी भूमिका घेतली. परंतु तिथं सुद्धा ते निष्क्रिय ठरले, त्यांची डाळ तिथं काय शिजली नाही. त्याच्यानंतर या लोकांनी बिरसा फायटर संघटनेचा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा देण्याचा निर्णय अशा पद्धतीची चुकीची भूमिका, चुकीचा मेसेज, चुकीची अफवा समाज माध्यमांमध्ये जाणीवपूर्वक पसरवण्याचा प्रयत्न केला. या अफवेवरती जनतेने कोणीही विश्वास ठेवू नये, कारण की बिरसा फायटर्स व congress, भाजप किंवा इतर कुठल्याही पक्षाची आमचा काही संबंध नाही. बिरसा फायटर्स ही संघटना कोणी congress पक्षावाल्यांनी तयार नाही केलेली आहे, भाजपवाल्यांनी तयार केलेली नाही आहे. त्यामुळे ज्या काँग्रेसच्या दलालांनी हे जे काही षडयंत्र रचलेलं आहे, आमच्या संघटनेमध्ये फूट पाडण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे, त्यांचं हे षडयंत्र आम्ही हाणून पाडणार आहोत. आणि मी समाज माध्यमांना, जनतेला सुद्धा आवाहन करू इच्छितो की जे पक्षाची गुलामी करायला आता निघालेले आहेत त्या गुलामगिरांना आम्ही शुभेच्छा देतो. त्यांचा आणि आमचा, आमच्या संघटनेचा काही संबंध नाही. या पक्षाच्या गुलामांना आमच्या संघटनेच्या नावाचा व पदाचा ही वापर करण्याचा अधिकार नाही. म्हणून यांनी याच्यापुढे संघटनेच्या नावाचा व पदाचाही वापर करू नये, अन्यथा आम्ही त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई तर करणारच आहोत. त्यांना आम्ही आजपासून संघटनेतून काढण्याचा निर्णय घेत आहोत. त्यांचा आणि आमचा बिरसा फायटर संघटनेचा काही संबंध नाही. आमची ही जी संघटना आहे ही स्वतंत्र राहील. आम्ही कधीही पक्षाचे गुलाम नव्हतो आणि गुलामही होणार नाही. जे कोण गुलाम व्हायला गेले आहेत त्यांना आम्ही शुभेच्छा देतो आणि जनतेला आवाहन करतो की हे जे दलाल लोक आहेत, दलाल कार्यकर्ते आहेत, ज्यांच्यामुळे आजही आपला समाज एकत्र झाला नाही, समाजाचा विकास झाला नाही आणि आपली अधोगती ही होतच गेली आहे अशा दलाल लोकांमुळे. म्हणून हे दलाल लोक आपल्याकडे प्रचाराला येतील तेव्हा तुम्ही त्यांना जाब विचारा की तुम्ही सामाजिक संघटना सोडून पक्षाची दलाली, पक्षाची गुलामी का करत आहात. तेव्हा मी जनतेला आवाहन करतो की या लोकांना तुम्ही मतदानाच्या माध्यमातून दणका दाखवा, यांना पराभूत करा. आम्ही समाजाच्या माध्यमातून, बिरसा फायटर्स या संघटनेच्या माध्यमातून मी स्वतः अपक्ष उमेदवारी करणार आहे. मला जिंकण्याची सुद्धा आशा आहे. चित्र खरोखरच चांगलं आहे. लोक पक्षाच्या लोकांना कंटाळलेले आहेत. तुम्ही बघत आहात nandurbar लोकसभा क्षेत्रामध्ये भाजप काँग्रेसचे बरेच आमदार खासदार आहे, तरीसुद्धा हा जिल्हा कुपोषित आहे, विकासाच्या बाबतीत मागासलेला आहे, रस्ते भंगार आहेत, आरोग्याच्या समस्या आहे, शिक्षणाच्या समस्या आहे, भ्रष्टाचाराच्या समस्या आहे, अनेक समस्या या nandurbar लोकसभा क्षेत्रामध्ये आहे. म्हणून मी आवाहन करतो की तुम्ही मला अपक्ष उमेदवार म्हणून सपोर्ट करा, नक्कीच बदल होईल. हे काँग्रेसचा उमेदवारही या जिल्ह्यामध्ये विकास करू शकणार नाही, भाजपचाही करणार नाही, अन्य कुठल्याही पक्षाचा करणार नाही. परंतु तुम्ही मला जर संधी दिली तर नक्कीच आम्ही विकास करू आणि तुम्ही बहुसंख्य मतांनी मला विजयी कराल अशी मी तुमच्याकडून आशा व्यक्त करतो. आणि या पक्षाच्या लोकांना तुम्ही मतदानाच्या माध्यमातून जरूर दणका द्या असं मी जाहीर आवाहन करतो. लढेंगे जीतेंगे, अरे लढेंगे
जीतेंगे.